नमस्कार मंडळी, स्वराज्य अकॅडमीमध्ये तुमचं या ठिकाणी एकदम सहर्ष स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक असणार आहे नफा तोटा. भाई काही टेन्शन घ्यायचं नाही, एकदम रिलॅक्स बसा. जास्तीत जास्त 1-1.5-2 तासाचा व्हिडिओ होणार आहे. बाई एक दीड दोन तासामध्ये तुमचं जे काही हे नफा तोटा डायरेक्ट क्लिअर होणार आहे, डायरेक्ट क्लिअर होणार आहे. एकदम रिलॅक्स फुल कार्यक्रम. बस हा व्हिडिओ पाहिला ना तुम्हाला नंतर नफा तोट्याचा दुसरा कोणता व्हिडिओ पाहण्याची गरजच पडणार नाही. काय म्हणतो मी, गरजच पडणार नाही, डायरेक्ट शब्द आहे आपला. ओके, जास्त बाकी फालतूची बडबड बंद करू, डायरेक्ट विषयामध्ये हात घालू. आणि सगळ्यात मेन गोष्ट मी तुम्हाला अगोदर सांगतो, सगळं सोडा, सगळं काम सगळं सोडा आणि त्यात पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ संपेपर्यंत पूर्ण फोकस हा व्हिडिओवरती असला पाहिजे. झालं? ओके, चला तर आपण या ठिकाणी सुरुवात करूयात. ओके, नेक्स्ट बघा, पहिला प्रश्न काय या ठिकाणी, 780 रुपयाची वस्तू 800 रुपयाला विकली तर किती रुपये नफा होतो? हा सोपं आहे ना राव. पेनचा कलर व्हाईट घेतो. ओके, येलो असू. ओके, काय 780 रुपयाची वस्तू 800 रुपयाला विकली. अरे भाई सिंपल आहे ना, 780 रुपयाची वस्तू आहे, 800 रुपयाला विकल्यावर काय होणार आहे, 20 रुपये या ठिकाणी नफा होणार आहे. खतम, 20 रुपये नफा, एवढं सोपं आहे. ओके, चला पुढे जाऊयात. 480 रुपयाची वस्तू 350 रुपयाला विकली, काय होणार आहे? सॉरी, 460ची वस्तू 350 रुपयाला विकली, काय सोपं सरळ. ते तुझे 50 आणि 60, तुझे या ठिकाणी 110 रुपये काय होणार आहे, तोटा होणार आहे. काय होणार आहे, 110 रुपये काय होणार आहे, तोटा होणार आहे. संपला विषय, एकदम नॉर्मल. ओके, चला पुढे जाऊयात. आता हे प्रश्न काय पाहण्यासारखे नाही आहेत. 900 रुपयाची वस्तू 11, अरे सोपी, याला सोडा ओके, अरे चल आगे चल, हे सोपे प्रश्न. ओके, आता खरी मजा येईल. ओके, आता हे कर शिकण्यासारखे. आता टक्के याच्यामध्ये काय टक्केवारी आलेली आहे. झालं बघा, काय एक 500 रुपयाची वस्तू आहे, 500 रुपयाला वस्तू खरेदी केली आणि ते 600 रुपयाला विकली, तर या ठिकाणी तुम्हाला शेकडा नफा विचारले. तुम्हाला आतापर्यंत फक्त नफा विचारत होते, आता भाई या ठिकाणी नफा नाही, या ठिकाणी काय म्हणतो शेकडा नफा विचारले या ठिकाणी हा. ओके, आता पण तुम्हाला फक्त नफा विचारत होते, पण आता या ठिकाणी तुम्ही जर बघितलं या ठिकाणी तुम्हाला शेकडा नफा विचारला. काय शेकडा शब्द आलाय, शेकडा म्हणजे काय माहिती काय, 100. शेकडा म्हणजे काय 100. ज्या ठिकाणी शेकडा हा शब्द आला त्या ठिकाणी आपल्याला 100 ही संख्या ऍड ऑन करायची, या व्यतिरिक्त जास्त काहीच नाही. झालं बघा, काय 500 रुपयाची वस्तू 600 रुपयांना. बघा या ठिकाणी होणार एक गोष्ट तुम्ही शेवटपर्यंत लक्षात ठेवायची, जी काय तुमची खरेदी बघा, जी काय तुमची खरेदी किंमत येईल ती नेहमी तुमची काय येणार आहे, खाली येणार आहे. काय गणितामध्ये वरती येईल ते मी तुम्हाला सांगेल. खरेदी किंमत या ठिकाणी तुमची खाली येईल, वरती येईल तुमची या ठिकाणी विक्री किंमत, सॉरी विक्री किंमत नाही, या ठिकाणी आपण फरक घेऊ. वरती येणार या ठिकाणी तुमचा फरक आणि शेकडा आल्यामुळे त्या ठिकाणी काय होणार आहे, गुणाकारामध्ये 100 येणार आहे. काय येणार आहे, गुणाकारामध्ये 100. झालं, बस करू. बघा यांच्यामधला फरक किती आहे, 500 आणि 600 मधला फरक, आणि खरेदी किंमत तुमची किती आहे रे, 500 रुपये आणि गुणाकारामध्ये 100. बस यांच्यामधला फरक किती जातो तुमचा, 100चा, 100 भागाकारामध्ये 500 गुणाकारामध्ये 100. बस सोडवा, 0 गेले 0 गेले 0 गेले 0 गेले, बस 5 भाग दिला, 5 1 5 आणि 5 20 100. तुमचं उत्तर किती आलं या ठिकाणी, 20%. काय तर शेकडा किती नफा होणार, शेकडा 20% या ठिकाणी काय होणार आहे तुम्हाला नफा होणार आहे. शेकडा 20% काय होणार आहे, नफा होणार आहे. Got it? Simple लिहून घ्यायचा. काय विषय, एक काम करा, आता नका लिहून घेऊ, हा जर तुम्ही युट्यूबला पाहत असाल तर लिहून घ्या, आणि जे कोणी आता इंस्टाग्रामला बघत आहेत त्यांनी युट्यूबला जाऊन नंतर व्हिडिओ बघा, नंतर तुम्ही नोट्स काढू शकता. पुढे जाऊयात. बघा बघा, एक वस्तू 200 रुपयांना खरेदी केली व 150 रुपयाला विकली तर शेकडा तोटा किती? किती? 200 रुपयाची वस्तू घेतली आपण आणि 150 रुपयाला विकली तर शेकडा तोटा विचारलाय. तुम्हाला तेच बोललो, काहीच नाही. वरती येणार आहे तुमचा या ठिकाणी फरक, खाली येणार या ठिकाणी तुमची खरेदी किंमत आणि गुणाकारामध्ये या ठिकाणी तुमचं 100. सिंपल. बस फरक किती आहे तुमचा, 200 आणि 150 याच्यामधला फरक, खरेदी किंमत तुमची या ठिकाणी 150 आणि गुणाकारामध्ये या ठिकाणी 100. फरक कितीचा येतो रे? फरक येतो तुमचा या ठिकाणी 50चा. फरक कितीचा येतो? 50चा. खरेदी किंमत, सॉरी विक्री किंमत, सॉरी खरेदीच किंमत, अरे अरे चुकलं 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 चुकलं, 2 मिनिटं. हा, यांच्यामधला जो का तुमचा फरक आहे, फरक येतो तुमचा या ठिकाणी 50चा, खरेदी आहे तुमची या ठिकाणी 200ची आणि गुणाकारामध्ये या ठिकाणी 100. बस सिंपल आहे. 50 एक 50, 50 चोक 200 आणि 4 एक 4, 4 आणि 8 भागलं तुमचं त्या ठिकाणी 25% या ठिकाणी काय होणार आहे, तोटा होणार आहे. 25% या ठिकाणी काय होणार आहे, तोटा होणार आहे. ओके, आलं लक्षात? सिंपल आहे. फक्त लक्षात काय ठेवायचं, या ठिकाणी तुमचे वरती येणार आहे ना भाई, वरती येणार या ठिकाणी तुमचा फरक आणि खाली येणार या ठिकाणी तुमची खरेदी किंमत, खाली काय येणार आहे खरेदी किंमत. बस ही गोष्ट या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, आता आपण याच्यावरती आधारित काहीतरी प्रश्न बघूयात. बघा आता हा प्रश्न आहे, एक काम करा तुम्ही असं सोडवा,
आलं ना पाणी, आलं ना.
याचं तुम्ही उत्तर काढा, मी तुम्हाला सांगतो.
जाऊ दे हो, हो, घेऊ नको तू. आलं ना, आलं पाणी आलं ना.
आलं उत्तर? चला बघा आता काय, 600 रुपयाची वस्तू आहे आणि 1000 रुपयाला तर आपण काय विकली, 100% आपल्याला नफा होणार आहे. ओके, सगळ्यात अगोदर वरती घ्यायचं तुम्हाला यांच्यामधला फरक. फरक किती आहे? 600 आणि 1000, फरक किती तुमचा? 400चा. आणि त्याच्यामध्ये खरेदी किंमत काय तुमची? 600 रुपये. आणि शेकडा काढायचे, त्याच्यामुळे आपल्याला गुणाकारामध्ये काय करावं लागणार या ठिकाणी 100 द्यायला लागणार. सिम्पल आहे. हे 2 0 कॅन्सल, हे 2 0 कॅन्सल, आणि 6 जर याला या ठिकाणी जर भाग दिला, सो 6 6 36, खाली उरले 4, 4वर घेतला 0, परत 6 6 36.66. तुमचं उत्तर येतं 66.66%. बघा 66.66% कुठं दिले? पर्याय क्रमांक 1 मध्ये. पर्याय क्रमांक 1 मध्ये. इंस्टाग्राम लाईव्ह चालू आहे का मला चेक करून द्या. हो चालू आहे बऱ्यापैकी. ओके ओके, काय विषय नाही. ओके डन. काय उत्तर आलं आपलं? 66.66%. पुढे जाऊयात. बघा 800 रुपयाची वस्तू 600 रुपयांना विकली तर शेकडा तोटा किती? तेच सगळ्यात अगोदर घ्यायचा फरक, 800 आणि 600, फरक किती येतो तुमचा? 200चा. भागाकारामध्ये खरेदी किंमत किती तुमची? 800 रुपये आणि गुणाकारामध्ये 100. बस सिंपल आहे. फक्त हे बघा याच्यामध्ये एक विषय काय माहिती आहे का, कोणतंही गणित असो, कोणतंही सांगतोय, हे मी नफा तोटा शिकवतो मला, शेकडेवारी घ्या, काय बी घ्या, कोणतंही गणित घ्या, फक्त या ठिकाणी एक गोष्ट महत्वाची काय आहे की तुम्हाला मांडणी करता आली पाहिजे. काय तुम्हाला मांडणी करता आली पाहिजे. जर तुम्हाला मांडणी करता आली ना तर भाई कोणतंच गणित अवघड नाही, कोणतंच नाही, प्रत्येक गणित सोपं आहे. पण काय सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, मांडणी करता आली पाहिजे. ओके बस सोडवा आता. हा हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, 8ने जरी भाग दिला, 8 2 16, खाली उरले 4, 4 उरले 0, 8 45, 25%. तुमचं उत्तर किती आलं? 25%. 25% कुठं आहे रे? पर्याय क्रमांक 3 मध्ये. कुठं आहे? पर्याय क्रमांक 3 मध्ये. मी माझं इंस्टाग्राम ओपन होऊ शकतं का? कोण फोन करतंय आता? ओके काय विषय नाही, बऱ्यापैकी वॉचिंग. ओके सो या ठिकाणी आपलं 25% उत्तर आलेलं आहे. चला पुढे जाऊयात. बघा या ठिकाणी घेऊ आपण टाईप 5. टाईप 5 मध्ये काय दिले की एक वस्तू 700 रुपयांना विकल्यामुळे जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ती वस्तू 1100 रुपयांना विकल्यामुळे होतो, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती? इतका सोपा प्रश्न ना भाई, तुम्हाला कधी बी जर असा प्रश्न आला, कधीही काहीही राहू द्या, काहीच नाही करायचं, दोघं किमतींची बेरीज करायची आणि भागाकारामध्ये 2 करायचं. काय? दोघं किमतींची बेरीज भागाकारामध्ये 2. बघ पहिली किंमत काय तुझी? 700 अधिक दुसरी किंमत काय तुझी? 1100 आणि भागाकारामध्ये 2. बस 700 1100 किती तुमचे? 1800.
1800 भागाकारामध्ये 2 बरोबर तुमचं उत्तर तर या ठिकाणी 900. उत्तर किती येतं? 900 रुपये. एकदम सिंपल आहे. तुम्हाला हा प्रश्न कधीही विचारू द्या, कधी काहीच नाही करायचं, बस घ्यायचं दोघांची बेरीज करायची, घ्यायचं दोघांची बेरीज करायची. अरे तोंडात जात आहे तर हे मोठी मोठी आहे, भारी दिसते, पण प्रॉब्लेम बी होतो राव, काय सांगावं. पण जाऊ द्या, मर्दो की शान आहे. ओके झालं, आलं लक्षात. चला पुढे जाऊयात. बघा आता जो काय आपण टाईप घेतला त्या टाईपवरती आधारित अजून प्रश्न घेऊयात, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिसला ते प्रश्न भेटेल. आता ह्या जो प्रश्न आहे हा तुम्हाला प्रॅक्टिससाठी आहे, मी तुम्हाला सोडवून मी देतो. बघा 900 रुपयांना विकल्यामुळे जेवढा नफा होतो तेवढाच वस्तू ती वस्तू 700 रुपयांना विकल्यामुळे होतो, तर त्या वस्तूची किंमत किती? काहीच नाही, दोघांची बेरीज भागाकारामध्ये 2. काय 900 अधिक 700 भागाकारामध्ये 2, बस 900 अधिक 700 किती होतात तुमचे? 1600. 1600 भागाकारामध्ये 2, जर भाग दिला तुमचा येतो 800. तुमचं उत्तर किती आलं? 800. 800 कुठं आहे रे? पर्याय क्रमांक 1 मध्ये. 800 कुठं आहे? पर्याय क्रमांक 1 मध्ये. व्हेरी सिम्पल, टाकले लय सोपं आहे. ओके चला पुढे जाऊयात. बघा आता या ठिकाणी घेऊया आपण टाईप 6. काय type 6? Okay watching watching, काय विषय नाही. ओके ओके डार्लिंग ओके. बघा एका वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किंमत यांचे जे काही गुणोत्तर आहे 10:11 आहे, तर शेकडा नफा किती? काहीच नाही करायचं. हे जे गुणोत्तर दिले ना या गुणोत्तरालाच तुम्ही खरेदी किंमत आणि विक्री किंमत मानायचे. हे बघा काय बोलले, एका वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किंमत म्हणजे ही तुमची खरेदी किंमत आणि तुमची विक्री किंमत. बघा खरेदी किमतीचं गुणोत्तर तुमचं आहे 10 आणि विक्री किमतीचं गुणोत्तर आहे तुमचा 11. बस तुम्हाला खरेदी किंमत आणि विक्री किंमत भेटली, काय विषय नाही. म्हणजे काय आपलं सूत्र मध्ये किमती टाकायच्या, वरती काय येणार तुमचा फरक, वरती तुमचा फरक आणि खाली तुमची खरेदी किंमत, सिंपल. आणि गुणाकारावर तुमचं 100 ऑलरेडी असतात. बघा फरक कितीचा यांच्यामधला, फरक आहे एकाचा. खरेदी किंमत गुणोत्तर काय तुमचं 10 गुणाकारामध्ये तुमचं 100, बस 0 0 कॅन्सल, खाली किती उरला तुमचा 10. तर तुम्हाला काय होणार आहे या ठिकाणी 10% काय होणार आहे नफा होणार आहे. काय 10% नफा होणार आहे. पेनाची साईज थोडी कमी करून घेऊ. ओके झालं, आलं लक्षात. चला आता याच्यावरती आधारित प्रश्न बघूयात. ओके बघा प्रश्न काय आहे की एका वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किंमत यांचे गुणोत्तर 12:15 आहे, तर शेकडा नफा किती? सिंपल. बघा खरेदी आणि विक्री. खरेदी किमतीचे गुणोत्तर किती आहे? सगळ्यात पहिले तुमची खरेदी आली तर खरेदीचं गुणोत्तर किती तुमचं 12, विक्रीचं गुणोत्तर किती तुमचं 15. बस सोडायचं. इथं येईल तुमचा फरक आणि खाली येईल तुमची खरेदी किंमत. ओके, आणि गुणाकारामध्ये तुमचं 100. बरोबर. बघा फरक किती यांच्यामधला फरक आहे 3चा. खरेदी आणि खरेदीचं गुणोत्तर किती तुमचं 12 आणि गुणाकारामध्ये तुमचं 100 जसं जसं. बस सोडायचं. 3 1 3, 3 चौक 12 आणि 4 1 4, 4 25, 25%. तर तुमचा नफा या ठिकाणी किती होतोय? 25%. नफा किती होतोय? 25%. 25% कुठं आहे रे? पर्याय क्रमांक 2 मध्ये या ठिकाणी तुमचं 25% उत्तर दिलेलं आहे. आलो 2 मिनिटं बाटली घेऊन. ते काय एक तुम्हाला जर अंदाज आला असेल, शिकवता म्हणजे तुम्ही अभ्यास करताय, ज्यावेळेस तुमचा मेंदूचा जास्त वापर होता ना त्यावेळेस तुम्हाला भूक लागते. म्हणजे कोणी ते विचार केला असेल किंवा नसेल, हे बघा जेवढा आपण शरीराला थकवतो ना, म्हणजे काम बिम करतो शेतामध्ये वगैरे, तेव्हा पण जास्त भूक लागते. आणि ज्यावेळेस आपण मेंदूला चालवतो ना भाई, तेव्हा पण जास्त भूक लागते. सो मी खाय प्यायचे आयटम घेऊनच बसतो. तर आता बाटली घेऊन आलो प्यायला, यासोबत ज्यूस आहे बरं का भाई, कोणी वेगळं काही नका म्हणून. आंब्याचा रस आहे, हे बघा आंबे दिसले असतील, हां, नाही तर उगाच मास्तर चालू क्लासमध्ये घेता, हां अजिबात नाही, सो नाम नाही करायचा. ओके, नेक्स्ट, एका वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किंमत यांचे गुणोत्तर 20:23 आहे, तर शेकडा नफा किती? सिंपल. पेन नाही घेतलं का? ओके, खरेदी विक्री, खरेदीचं गुणोत्तर तुमचं 20, विक्रीचं गुणोत्तर तुमचं 23. बस यांच्यामधला फरक कितीचा आहे तुमचा? 3चा. खरेदीचं गुणोत्तर तुमचं 20 आणि गुणाकारामध्ये तुमचं 100. बस सोडायचं, 20 1 20, 20 5 100 आणि 5 3 15. सो 15% या ठिकाणी काय नफा आहे, 15% नफा. 15 कुठं आहे रे 15%? पर्याय क्रमांक 4 मध्ये. एकदम सोपं आहे. काय एकदम सोपं आहे, काहीच नाही करायचंय तुम्हाला, फक्त बस ते गुणोत्तर घ्यायचे आहेत, बस वरती फरक घ्यायचा, खाली खरेदी किंमत घ्यायची, गुणाकार 100 करायचं, फटकन उत्तर येतं लगेच. पुढचा प्रश्न, बघा, एका वस्तूची खरेदी किंमत व विक्री किंमत, एका वस्तूची खरेदी किंमत व विक्री किंमत यांचे गुणोत्तर 4 5 4 आहे, तर शेकडा तोटा किती? आणि हा जो काही प्रश्न आहे हा प्रश्न आलेला आहे SSC ला 2001 मध्ये आलेला आहे. ओके, चला सिंपल आहे. खरेदी इथं बी गुणोत्तरच दिलंय, काहीच विषय नाहीये. इथं बी तेच करायचंय, फरक काढायचा, भागाकारामध्ये खरेदी किंमत. फरक तुमचा या ठिकाणी पेन नाही घेतला बघा, फरक तुमचा एकाचा आहे, खरेदी किमतीचं गुणोत्तर तुमचं 5 आहे, गुणाकारामध्ये या ठिकाणी तुम्ही 100 केलं, 5 एका 5, या ठिकाणी 20, 20% या ठिकाणी तुम्हाला तोटा होतोय. एकदम सिंपल. काय केलं आपण अगोदर, हे बघा, खरेदी किमतीचं गुणोत्तर आहे तुमचं 5 आणि विक्रीचं आहे तुमचं 4. मग काय केलं आपण अगोदर, या ठिकाणी वरती घेतला फरक आणि इथं घेतली तुम्ही खरेदी किंमत आणि गुणाकारामध्ये आपण 100 केलं. ओके, यांच्यामधला फरक येतो तुमचा या ठिकाणी कितीचा, एकाचा फरक येतो आणि खरेदी किमतीचं गुणोत्तर या ठिकाणी तुमचं आपण 4 घेतलं, हे 4 घेतलं आणि गुणाकारामध्ये हे 100, बस सोडवलं. 4 आणि आपण 100ला भाग दिला तर तुमचं उत्तर येतं या ठिकाणी 25%. तुमच्या ठिकाणी उत्तर किती येतं 25%. एवढं सोपं आहे बस. कोण म्हणे गणित अवघड आहे ने, कोण सांगितलं? भावड्यात अजून आपले क्लासेस नाही गेले. झालं, चला पुढे जाऊयात. एका वस्तूचे प्रश्न वाचायची बी गरज नाहीये. बघितलं का? हे बघ, प्रश्नाकडे बघितलं, हां असा विषय का, हां फरक किती रे तुझा, हां 3चा, हां काय रे तुझं 8 आहे, हां चल हा 100 घे, हां घेतला का, चल सोडवला घे. 8ने भाग दिला, 8ने भाग दिला का, तर 8ने भाग दिल्यावरती 8 10 80 ना, सो एक सॉरी ते येणार तुम्ही 12.5 येईल, देऊन बघू. 8 1 8, 8 2 10, खाली उरले 8 2 10, खाली उरले 2, 2 घेतला परत 0, 8 1 8, 8 2 16, सॉरी 22.